श्री राजे dharmarao baba atram ह्यांच्या मुळे असंख्य महिलांना रोजगार व आयुष्याकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळाला.
नमस्कार, माझं नाव आहे वंदना राजू आदे. मी एक महिला ट्रक ड्रायव्हर आहे सुरजागड माइन्समध्ये. त्याच्या पहिले दोन वर्षाच्या पहिले मी चेंदूपत्ता तोडत होती, तर त्याला अं, रोजी वगैरे मिळत नव्हतं बरोबर, रिस्पेक्टही मिळत नव्हती आम्हाला. आता ह्या कंपनीमध्ये गेली ना, मला खूप रिस्पेक्ट मिळून राहिली आहे, मॅडमच्या दर्जानं बोलून राहिले आहे. आता आमच्या सेविंग खात्यामध्ये महिन्याचे दहा दहा हजार रुपये येतात, तर काही पण घेऊ शकतो असं वाटते स्वतःला. तर आम्हाला असं वाटते का माझ्या मुलांना आता मी समोर जाऊन मी शिकू शकतो, समोर वळवू शकतो असं वाटते मला. याच्या पहिले मला वाटत नव्हतं का माझी मुलं बनतील किंवा नाही बनत आहे. याच्या पहिले मी चंदूपत्त्याचं काम करत होती तर मला पंधरा हजार वर्षाचे मिळत होते ना. आता कंपनीमध्ये नाही का ड्रायव्हिंग करत आहे ना, तर मला दीड लाख वर्षाची मिळत आहे.
नक्षलग्रस्त जिल्हा ओळखल्या जाणाऱ्या जिल्ह्यात आज नवनवीन उद्योगधंदे येत आहेत आणि हे सर्व शक्य झालं ते फक्त श्री राजे dharmarao baba atram ह्यांच्याचमुळे.